आपणासमोर सादर करीत आहोत सामाजिक विषयावर आधारित स्त्री अर्थात अबला नसे तू, तू तर दिव्यत्वाची प्रचिती. आपण आपल्या मुलींना आत्मसंरक्षणाचे धडे देऊ. कराटे, जुदो, तायक्वांदो असे अनेक प्रकार आहेत ज्यातून आत्मसंरक्षण करता येईल. मोबाईल, मग त्यावरच्या किळसवाण्या रील्स यात अडकवून ठेवण्यापेक्षा आपण त्यांना या गोष्टी शिकवू. मग कोणाची काय बिशाद आहे गैरवर्तन करण्याची? आणि हो, आपण आपल्या मुलींना गैरवर्तन करणाऱ्याची नांगी कशी ठेचावी हेही नक्कीच शिकवू. त्यांना किरण बेदींसारखं निर्भीड पोलीस ऑफिसर बनवू. देशाची सेवा करणाऱ्या सक्षम सैनिक बनवू. उच्च शिक्षित शिक्षिका बनवू. अगदी सावित्रीबाईंचा वसा समर्थपणे पुढे नेणाऱ्या. त्यांना एक प्रतिष्ठित वकील बनवू. त्यांना आनंदीबाई जोशींसारख्या डॉक्टर बनवू. एक कुशल वैज्ञानिक बनवू. कल्पना चावलासारख्या अवकाशयात्री बनवू, जेणेकरून संपूर्ण विश्वाचं, पृथ्वीचं नियंत्रण करता येईल. हे सारं केलं, आपणच मनावर घेतलं तर नाहीच होणार कसले अत्याचार, नाहीच होणार स्त्री भ्रूण हत्या, नाहीच होणार हुंडाबळी आणि कोणाची हिंमत देखील नाही होणार, अगदी काल परवासारखी. पण अगोदर आपण आपल्या मुलींना पालक म्हणून वेळ देऊ, त्यांना बोलतं करू, घडलेल्या घटनेची वाचा फोडण्याची ताकद त्यांना देऊ, त्यांना सुरक्षिततेचे पंख देऊ, एक उंच गगनभेदी गगनभरारी घेण्यासाठी. अहो, जिथं मंगळ ग्रहावर पाठवलेल्या मंगलयानाचे संपूर्ण नियोजन आणि नियंत्रण करणाऱ्या सर्व महिलाच असतील, तर विचार करा, आज आपल्या आजूबाजूला घडत असणाऱ्या घटनांना नवे नवे त्या नराधमांना आपण चिरडून टाकूया, असा विश्वास आपण त्यांना देऊ. हे चिमुकल्या मुलींनो, घ्या दुर्गेचं रूप आणि करा नष्ट, करा समूळ नष्ट अशा नराधमांना. चला तर मग, आम्ही तयार आहोत, तुम्ही तयार आहात ना? हे गणराया, हे वक्रतुंडा, हे लंबोदरा, तुझ्या चरणी एवढीच प्रार्थना, इथे जमलेल्या समस्त जणास शहाणपण दे, सद्बुद्धी दे, सद्बुद्धी दे.